श्री स्वामी समर्थ. सुरुवात शेवट तुम्ही असता, सुखाला काही अंत नाही. सुरुवात शेवट तुम्ही असता, सुखाला काही अंत नाही. तुम्ही आहात ना पाठीशी, मग कशाची खंत नाही. स्वामी समर्थांच्या सुंदर विचाराने आजच्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे. त्यामुळे निश्चितच आजचा हा तुमचा दिवस छान जाणार आहे. ते स्वामीच्या कृपेने तुमच्या जीवनामध्ये एक नवचैतन्य निर्माण होणार आहे. स्वामींची सकारात्मक शक्ती तुम्हाला सहकार्य करणार आहे. स्वामी सदैव तुमच्या पाठीशी राहणार आहेत. श्री स्वामी समर्थ. जीवन सुखी करण्यासाठी स्वामी समर्थांचे जे काही विचार आहेत ते आजच्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एक एक करून आपण स्वामी समर्थांचे हे कुठले विचार आहेत ज्यांचा उपयोग आपण जीवनामध्ये करून आपले जीवन सुखमय आणि सुखी करू शकतो हे आता आपण जाणून घेऊयात.
जीवन सुखी करण्यासाठी स्वामी समर्थांनी अनेक विचार मांडले आहेत. त्यापैकी काही खालीलप्रमाणे. 1. नामस्मरण. स्वामी समर्थांनी नामस्मरण आणि भक्तीला खूप महत्त्व दिले आहे. जो श्रद्धेने माझे नाव घेईल, त्याच्या आयुष्यात अडथळे कधीच टिकणार नाहीत, असे ते म्हणतात. 2. परमेश्वरावर विश्वास. स्वामी समर्थ म्हणतात की, परमेश्वरावर विश्वास ठेवा, तुमच्या सर्व समस्या आपोआप सुटतील. 3. अहंकार सोडून भक्ती. स्वामी समर्थांच्या मते, मनाची शांती हवी असेल तर अहंकार सोडून भक्ती करा. 4. धैर्य आणि श्रद्धा. ते म्हणतात की, धैर्य आणि श्रद्धा हीच खरी संपत्ती आहे, जी कोणत्याही परिस्थितीत मदत करते. 5. जप आणि ध्यान. स्वामी समर्थ जप आणि ध्यानालाही महत्त्व देतात. जप म्हणजे परमेश्वराचे स्मरण करणे, ज्यामुळे मन शांत होते आणि चित्त शुद्ध होते. आणि 6. आत्म साक्षात्कार. स्वामी समर्थ म्हणतात की, आत्म साक्षात्कार म्हणजेच स्वतःला ओळखणे, हेच जीवन सफल करण्यासाठी आवश्यक आहे. या विचारांचा अवलंब करून आपण आपले जीवन अधिक सुखी आणि आनंददायी करू शकतो. जीवन सुखी.
स्वामी समर्थांचे हे विचार तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट आपल्या व्हिडिओला टाका. स्वामी समर्थांचे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्वामी समर्थ माझी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.